तर हो का दिदू आमची काय करायला लागली भाजी बघा. काय करायला लागली भाजी दिदू ग?
बघा आमच्या बघा.
अंड्याची भाजी करायला लागली बघा दिदू. हो का दिदू चालू आहे अंड्याची भाजी. हो का आणि सगळा राडा कसा केलाय बघा. हो का इकडं बाहुली टाकली, इकडं कॅरी बॅग मोठी लाट आणि हो का खुर्ची, खुर्चीत हत्ती घोडा कोंबलाय तिथं.
बघी.
आणि हो का सगळे भांडी. आणि ए दिदू
काय
काय म्हणू नको, ती खायला दिले तुला खायला आणि तू खेळत बसली काय?
हा खेळत बसले.
गपचिप खाल्लेलं दिसलं पाहिजे तिला, ले मारणार आहे तुला बघ आता. काय राडा राडा सगळा करून ठेवलाय, काय काय केलंय. आणि हो का इकडं बघायचं काय काय दाखवले पोरीनं शिकवले.
मी कशाला दाखवते ते मनानच करते सगळं.
गपचिप आवरलेलं दिसलं पाहिजे, घरात सगळ्या राडा करून ठेवलाय.
हं, आम्ही स्वयंपाक करावं ते आवरा आवरा की तुम्ही तुम्ही कशाला आहे?
हा जाकाच्या वरची एक आहेत नसती.
हे.
उरक आहे पोरे लवकर उरक.